नमस्ते, मी रमेश मुक्काद. ग्रामोदय विचार माध्यमातून आज कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा वेध घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला राहिलेला आहे आणि एकसंघ शिवसेनेचे भोईर हे आज मितीला आमदार आहेत आणि शिवसेना विभाजनानंतर या ठिकाणी आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अत्यंत रंगदार आणि चुरशीची लढत या कल्याण पश्चिमेकडे बघायला मिळणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा देखील या ठिकाणी वोटर बेस आहे आणि शिवसेना दुभंगल्यामुळे आता एक वेगळा ट्विस्ट या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देखील या ठिकाणी बळ मिळालेलं आहे. मग या ठिकाणी युत्या प्रतिक युत्या कशा होतात हा देखील एक उत्सुकतेचा विषय होणार आहे, कारण बरेच इच्छुक या ठिकाणी निवडणुकीला उभं राहण्यास तयार आहेत. भारतीय जनता पार्टी देखील हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी देखील या मतदारसंघामध्ये आग्रही आहे. पण युत्या प्रतियुतीनुसार महायुती आणि महाविकास आघाडी अशी जर या ठिकाणी लढत झाली तर महायुतीतर्फे परत या ठिकाणी भोईर यांना शिवसेना शिंदे गटातर्फे म्हणजे तिकीट मिळू शकतं, जे धनुष्य चिन्हावर लढू शकतात आणि त्यांच्या विरोधात उद्धव सेनेचे जे कोणी उमेदवार असतील ते या ठिकाणी लढत देऊ शकतात. परंतु बंडखोरी जर झाली तर बी जे पीमधलं देखील या ठिकाणी बंडखोरी होऊ शकते. बी जे पीमधनं बरेच इच्छुक आहेत, त्याच्यातला एखादा बंडखोर देखील या ठिकाणी राहतील. वंचित आघाडीचा देखील पर्याय आहे, वंचित आघाडी आपला उमेदवार उभं करेल. तरच मनसेची देखील या ठिकाणी ताकद आहे. मनसेने एकदा आमदार या ठिकाणी दिलेला आहे, तर मनसे देखील या ठिकाणी आपला उमेदवार उभं करू शकतो. तर त्यामुळे जर निवडणूक झाली तर तिरंगी चौरंगी पण निवडणूक होण्याची शक्यता या मतदारसंघात आहे. असं जरी असलं तर तरी विद्यमान आमदार भोईर यांच्यातर्फे शिवसेनेतर्फे बहुधा एक सक्षम उमेदवार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होईल.
आणि शिवसेनेचे उमेदवार एकनाथ शिंदेचे भोईर आणि शिवसेनेचा जो जो कोणतो सक्षम उमेदवार देतील त्यांची लढत या ठिकाणी होईल आणि महाविकास आघाडी आणि आघाडी अशी लढत होईल. त्यातच अपक्ष बंडखोर राहतील, शिवसेना शिंदे गटातील बंडखोर राहण्याची शक्यता आहे. तसंच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बंडखोर देखील या ठिकाणी उभं राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आगरी समाज मोठ्या संख्येनं आहे, त्यांची मतं आहे. तसंच कुणबी समाजाची मतं या ठिकाणी आहेत, ब्राह्मण समाजाची मोठ्या संख्येने मतं आहे. आणि आता परप्रांतीय मतं, उत्तर भारतीय मतं या ठिकाणी आहे आणि मुस्लिम कोण तरी तरीत परिसर आहे, कल्याण खाडी किनारे देखील मुस्लिम वस्ती, कोकणी मुस्लिम वस्ती मोठ्या संख्येने आहे आणि टिटवाळा भागामध्ये पण मुस्लिम वस्ती आहे. आणि या ठिकाणी पैशाचा सरस वापर होणार आहे. निवडणूक पक्षापेक्षा जास्त पैशाला महत्त्व देत आहे. पाच हजाराला एक मत अशा प्रकारे एक बाजार आता मांडलेला आहे. निवडणूक टोटली भांडवलशाहीकडे झुकलेली आहे, भांडवलदारच उमेदवार दिले जातात आणि त्यामुळे या ठिकाणी कोण निवडून येईल याचा आपल्याला अंदाज बांधता येणार नाही. पण निवडणूक अत्यंत चुरशीची होईल आणि या ठिकाणी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं सामना होईल. बघूया आता कोण या ठिकाणी बाजी मारताय. याबद्दल आपलं म्हणणं काय तो कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.